सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे रेवा ही घरी आलेली असते. तर रेवाला बघून इकडे सगळे तिच्याकडेच बघत असतात. तर त्यांना बघून इकडे रेवा ही आयाजीकडे येते आणि बोलते की तुम्ही असे माझ्याकडे का बघताय? तर आयाजी सांगते की रेवा, तू अजून आमच्यासोबत किती खोटं बोलणार आहे? तू एवढी मोठी गोष्ट आमच्यापासून का लपवली? तर लगेच रेवा सांगते की आयाजी तुम्ही काय बोलताय ना ते मला समजत नाही आहे. तर लगेच इकडे आयाजी ते फोटो घेते आणि तिच्या तोंडावर मारून फेकते. तर ते बघून इकडे रेवाला धक्का बसतो. तर ती सगळे फोटो हे कलेक्ट करते आणि ते फोटो बघून आयाजी बोलते की तू माझ्या नातवाला अजून किती फसवणार आहे? तर लगेच ते ऐकूनच इकडे रेवा सांगते की असं काहीच नाही आहे, हे लग्न खरं नाही आहे, याचे काहीच डॉक्युमेंट्स वगैरे काहीच नाही आहे आईची. तर लगेच आयाजी सांगते की तू माझ्या अक्षयला फसवण्याकरता तू ते प्रेग्नेन्सीचं नाटक केलं होतं ना, मी सांगते आता त्या आरतीचे रिपोर्ट्स घेतले होते आणि त्या प्रेग्नेन्सी रिपोर्टवर तुझं नाव टाकलं होतं ना तू. तर ते ऐकून इकडे रेवाला धक्का बसतो आणि ती रडतच बोलते की आईजी मला माफ करा, पण मी तुम्हाला सगळं सांगते, प्लीज तुम्ही मला समजून घ्यायचा प्रयत्न करा. तर तेवढ्यातच तिथे सीमा तिथे येते आणि तिच्या दोन तोंडात मारून जाते. लगेच सीमा सांगते की बाद झालं आता, तू खूप बोलून घेतलं, आता माझं ऐक तू. जेव्हापासनं तू या घरात आली ना तेव्हापासनं तू फक्त माझ्या घराला काडी कशी लावायची हेच बघितले. त्या रमाकडे बघ, ती तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना, एवढ्या वर्ष ती तुझी सख्खी बेस्ट फ्रेंड म्हणून वागत आली, पण तू तिचं काय केलं, तू तर तिच्या संसारावर मोडायला निघाली. रेवा तुला लाज नाही वाटत का गं असं काही करून? तर लगेच सीमा सांगते की पण आता बाद झालं, आता मी तुझं काहीच नाही ऐकणार, कारण इतक्या दिवस मी तुझ्या चुका पोटात घातल्या होत्या, पण आता नाही. रेवा तू बाहेर निघ आता, जा लवकर. तर लगेच इकडे रेवा ही आईआजीची आणि सीमाची माफी मागते आणि बोलते की प्लीज असं नका करू. तर लगेच इकडे सीमा ओरडतच बोलते की रेवा बाहेर निघ. तर तिचा आवाज ऐकून इकडे रेवा ही डचकते. तर लगेच इकडे आईआजी ही रेवाचा हात पकडते आणि तिला घराबाहेर काढते. तर लगेच इकडे हात जोडतच रेवा सांगते की मला प्लीज आजची रात्र इथे राहू द्यात. तर लगेच इकडे ते ऐकून आईआजी सांगते की तू तू चान्स गमावलाय रेवा, आता तुला तो चान्स नाही भेटणार, कारण तू वागलीस तशी. तर आईआजी सांगतात की तुला एवढं एवढ्या चांगली मुलगी म्हणून आम्ही तुला घर दिलं, राहायला जागा दिली, ऑफिसमध्ये नोकरी दिली, पण आम्हाला वाटलं नव्हतं तू अशी पडवफेक करेन म्हणून आमची, पण आम्हीच चुकलो तिथे. पण आता रेवा तू बाहेर निघ घरातून. तर लगेच इकडे रेवा हात जोडत बोलते की प्लीज मला आजची रात्र इथे राहू द्या, मग दुसऱ्या दिवशी मी कोणालाही तोंड दाखवणार नाही. तर लगेच रेवा ही रमाकडे येते आणि बोलते की रमा तू तर काहीतरी बोल, तुला सगळं माहीत आहे ना, तरी पण देखील तू काहीच बोलत नाही आहे, प्लीज काहीतरी बोल तू. तर लगेच इकडे हात जोडून रमा सांगते की तू आता आम्हाला माफ कर, कारण आमची एवढी साध्या भोळ्यांची लायकी नाही आहे तुझ्यासारखा विचार करण्याची, म्हणून तू प्लीज आता घराबाहेर निघून जा रेवा. तर लगेच इकडे अथर्व सांगतो की आईजी आपले एक माणुसकी नात्याने रात्र झाली आहे खूप, तर थांबूयात. तर लगेच इकडे ते ऐकून आईजी सांगते की नाही अथर्व, ही ना त्या लायकीचीच नाही आहे आणि मी आता ऐकून पण नाही घेणार आता. रेवा प्लीज तू एवढं सगळं होऊ नये, तू कसं असं करू शकते? आणि पहिली गोष्ट की तुझं अथर्वसोबत लग्न झालं होतं तरी देखील तू ते लपवलं आमच्यापासून. तर लगेच रेवा सांगते की नाही आईजी, हे सगळं खोटं आहे, कारण यांनी मला फसवलं आहे, याने जबरदस्ती माझ्याकडनं लग्न करून घेतलं आहे. तर ते ऐकूनच इकडे आई आजी सांगते की बरं आता मग ते फोटो आणि आम्ही वेडे आहोत का आता हे सगळं बघून घेण्याला. तर इकडे लगेच रेवा ही अक्षयकडे जाते आणि त्याला सांगते की तू प्लीज तू तरी काहीतरी बोल, कारण तू तर आधी प्रेम करत होता ना माझ्यावर. तर लगेच ते ऐकून अक्षय सांगतो की हे आधीचे ना फालतू पास्ट उघडून ना मला काय तू भोला बनू नको, कारण मी फक्त आणि फक्त रमावरच प्रेम करतो आणि तू ना आमच्या घरात आलेली एक कीड आहे की. तर ते ऐकूनच इकडे रेवाला धक्का बसतो. तर लगेच इकडे आई आजी तिच्याकडे येते आणि तिला हात पकडून घराबाहेर काढते. तर लगेच रेवा सांगते की आई आजी प्लीज आजची रात्र मला प्लीज इथे थांबू द्या, मी आता कुठे जाऊ. तर लगेच इकडे अथर्व हा बोलतो की आपण एक माणुसकी दाखवूयात आणि आजची रात्रच तिला थांबून देऊयात ना. तर ते ऐकून आई आजी सांगते की बरं फक्त आजचीच आज आणि आजचीच रात्र मी तुला इथेच थांबून देते, उद्या तू तुझं तोंडही दाखवायचं नाही, त्याच्या आधीच तू ह्या घरातून निघून जायचं. तर इकडे अक्षय हा आयाजीकडे येतो. तर आयाजी सांगतात की मी किती विश्वास ठेवला होता त्या रेवावरती, पण पण तिने माझा विश्वासघात केला. मी एवढी विरुद्ध एवढी हुशार बाई, पण त्या बावळट मुलीवर मी विश्वास ठेवला आणि तुम्ही दोघंही रमा आणि अक्षय तुम्ही मला दोघंही बोलत होता की तिच्यावर विश्वास ठेवू नको, तरी देखील मी तुमचं ऐकलं नाही. I am so sorry Akshay. तर लगेच अक्षय सांगतो की तू एवढा नको त्रास करू घेऊ स्वतःला, आणि तशी पण ती आजचीच रात्र इथे आहे ना, उद्याच्या दिवस ती निघूनच जाणार आहे तशी पण, म्हणून ती एवढा खूप त्रास नको करून घेऊ, तू झोपून घे. तर इकडे लगेच ते बोलून आयाजी ही झोपायला जाते. तर इकडे रेवा ही बेडच्या खाली बसून रडत असते. ती विचार करत असते की कसा आयाजीने तिला बाहेर काढलं. तर लगेच तेवढ्यात तिथे अथर्व येतो आणि तो बोलतो काय गं रेवा, किती स्वतःची अवस्था करून घेतली आहे तू, मी सांगितलं होतं तुला आधी की तू चल माझ्यासोबत, तुला हे नाही राहून देणार, पण तुला माज आला होता या पैशांचा, मग भोग आता हे सगळं. तर लगेच इकडे रेवा ही रागवतच त्याची कॉलर पकडते आणि बोलते की तूच हे केलं आहे ना सगळं, मी तुला सोडणार नाही अथर्व, तूच खोटं सांगितलं नाही, पण ना आता मी पण सगळ्यांना जाऊन सांगणार आहे, समजलं ना. तर ते ऐकूनच इकडे अक्षय हा अथर्व हा तिचे केस पकडतो आणि बोलतो काय सांगणार आहे सांग. तर लगेच रेवा ही सांगते की तू बंगालच्या एका माणसाला फसवलं आहे ना, त्याचे सगळे पुरावे आहे आमच्याकडं आणि ते पुरावे लवकरच्या लवकर तो माझ्याकडे देणार आहे, मग बघ आता मी तुला कशी बाहेर काढते आणि खोटं पाडते. तर इकडे लगेच अथर्व हा सांगतो की म्हणजे तुझे माझ्याकडे तुझे पुरावे आहे, वा मग तू देणार आहेत का हे, बरं चालेल. तर लगेच इकडे रेवा ही खुश होते. तर इकडे रमा ही एकटी बसलेली असते. तर तेवढ्यात तिथे अथर्व अक्षय तिथे येतो आणि तो बोलतो की काय गं काय झालं तुला माहिती का, मी आज एवढा खुश आहे, कारण ना विचार करूनही असं वाटतं की रेवा घराबाहेर चालली, त्याचाच खूप आनंद होतो आहे. तर लगेच इकडे रमा सांगते की पण असं नाही, पण ती एवढी आरडाओरडा करत दयामाया करत होती, ते ऐकून मला ती बिचारी वाटली. तर लगेच अक्षय सांगतो की ती कसली बिचारी. तर लगेच रमा सांगते की नाही, पण ती एवढी आरडाओरड करून एवढी विनंती करत होती आपल्याला, तरी आपण तिला माफ नाही केलं. लगेच अक्षय सांगतो की तू हा विचार कर ना की तिने कसं मला छळलंय, माझ्यावर किती घाण आरोप लावलेत ते. तर लगेच रमा सांगते की ते पण आहे, पण ती जायच्या आधी ना मी तिला एक गोष्ट सांगणार आहे.
की प्रेम असं हिसकावून नाही भेटत, कारण ते प्रेम ना आतमध्ये व्हावं लागतं. जर ते प्रेम ओढून घेतलं तर फक्त शरीर येतं, त्याचं मन येतच नाही. लगेच इकडे अक्षय सांगतो की पण तुला वाटणार आहे का ती समजून घेईन, कारण तिच्या तेवढी समज आहे का? तर रमा सांगते की मी तिच्यासाठी नाही चालले, मी माझ्या समाधानासाठी चालले आणि आता ती घरातनं बाहेर चालली आहेत म्हणजे आता अथर्वनी पण घरातनं बाहेर जायला हवं, म्हणजेच आपलं आधीसारखं घरातलं वातावरण होईल. तर ते ऐकून इकडे अक्षयला धक्का बसतो. तर रमा तिथनं निघून जाते. तर इकडे रमा ही वरती जायला निघते रेवाकडे. तर इकडे अथर्व हा तिचा छळ करत असतो, तिच्या अंगावर पडत बोलतो की काय गं तू कशी अभिला मिठी मारली होती तशीच आता तू मला दे आता. लगेच इकडे वरती अथर्व तिचा छळ करत बघताना वरती रमा येते आणि खिडकीतनं त्याला बघते. तर ते ऐकूनच इकडे रमा ही तिथे आतमध्ये येते आणि ओरडतच इकडे अथर्व बोलतो. तर लगेच इकडे रेवा ही रमाकडे येते आणि तिला मिठी मारते. तर इकडे इकडे लगेच रेवा सांगते की यांनी माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला रमा, आणि तुला माहिती नाही याच्याकडे आता माझे सगळे पुरावे मी गोळा केलेले आहे, हा कसा आहे आणि कसा नाही येते. तर लगेच इकडे ओरडतच रमा सांगते की तुला अक्कल नाही आहे का, तू हे सगळं करून घेतोय ना तिच्याकडनं, मला माहिती आहे, तू आता निघ इथनं. तर लगेच इकडे ओरडतच रमा ही त्याला बोलते की तू काय करणार आहे सांग ना. तर लगेच अथर्व सांगतो की आता रेवा रमा आली म्हणून तू वाचली नाही तर तू गेली असती. तर लगेच इकडे रमा सांगते की तू भ्रमात राहू नको अथर्व, तू बाहेर जागा हो आणि निघ इथनं. तर लगेच अथर्व सांगतो की तुम्ही मी तुम्हाला दोघींना शिकवतो आता, बघ टाईम आल्यानंतर कसा तुमचा पोपट बनवतो ते मी. इकडे लगेच ती बोलते की तू बाहेर निघ. तर लगेच अथर्व हा टेबलला पाय मारून तिथनं बाहेर निघतो. तर लगेच इकडे दरवाजा लावून दोघेही मिठी मारत रमा आणि रेवा ही रडत असतात. तर लगेच इकडे रमा ही रेवाला तिच्या मांडीवर झोपवत बोलते की तुम्हाला माहिती आहे तुझ्यासोबत काय झालं आहे ते आणि यामध्ये ना म्हणून मी तुझ्या तुला साथ देणार आहे रेवा. तर ते ऐकून इकडे रमाला चांगला मस्त तडका लागतो. तर लगेच इकडे दुसऱ्या दिवशी रेवा ही निघणार. तर लगेच इकडे रमा बोलते की थांब रेवा, मी मला माहिती आहे की तू इथे गेल्यानंतर ना इथला वातावरण आधीसारखं होणार, पण ना एका माणसाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर यायला हवा, म्हणून काल काय झा झालं ना ते सगळं तू प्लीज सगळ्यांना सांग सांग रेवा. तर लगेच इकडे अक्षयला धक्का बसतो. तर मित्रांनो, का खरंच रेवा ही सांगणार का, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.